फार थकले. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
हर हर महादेव.
ईश्वर बघ सूर देऊन डायरेक्ट कॉलवरच बोलतोय. तू मुझसे प्यार करती है क्या नहीं करती? नाही करती. सनी बघा, ए सनिया, काय पाणी तापवतोय का भीमाशंकर मध्ये? कसं आहे, चमकलाय का गाईस? कसा दिसतोय? सो गाईज, आता 3:45 झालेत आणि आम्हाला जाम पाठीमागे आहेत आम्ही. हे बघा, रांगच अशी लागली, लय पाठीमागे. गाईज, फायनली आम्हाला आता दर्शन झालं आमचं आणि 5 तास लागले आम्हाला दर्शन घ्यायला. खूप पाय दुखतात. गाईज, आलोय कुठून याच माहित नाही आणि आता रस्ता चुकला, 3 फेरी रस्ता चुकलो. तरी मी कॅमेरा चालू नव्हता केला, पण आता केलाच. मलाच कंटाळा आला चालून चालून. सो गाईज, आता आम्ही जस्ट कमानीच्या इथं पोहोचलो. हे बघा, आणि आमचे पलटण फार थकले. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
हर हर महादेव.
ईश्वर बघ सूर देऊन डायरेक्ट कॉलवरच बोलतोय. तू मुझसे प्यार करती है क्या नहीं करती? नाही करती. सो गाईज, गर्दी देखील भरपूर अशी गर्दी नाही गर्दी. आता आम्ही रूम बघायला चाललो. सो गाईज, हे बघा, हे रूम शोधतात, त्यांना काय रूम भेटत नाही. आणि दुकाना बघा घुसला, इकडं रूम भेटला, इकडं रूम भेटला. चला काही इकडे शिरलाय म्हणजे आता रूम भेटेल. हे बघा, विचारपूस चालू आहे. गाईज, हे बघा, 5Xला टाकू दे तेव्हा दिसाल काय देतोय. सो गाईज, आता आम्ही रूमवर चाललो. लाईनला गर्दी बघा भरपूर आहे, पण काही फायदा नाही होणार, कारण की 11 वाजता या मंदिर बंद होणार आहे आणि डायरेक्ट 4ला उघडणार. म्हणून आम्ही डायरेक्ट डिसिजन घेतला, रूमवर रूम घेऊ आणि रूमवर जाऊ आणि 4ला मस्तपैकी. आणि यांची जोडी बघा, ए ए वन जोडी आहे. ए चांगले बरं आहे कू हा इथं खाली. सो गाईज, आता टीव्हीवर बघा तुम्ही, दर्शन घ्या. ए चला रे, तिकडे गेले ते. इकडे बघा, मोबाईल मध्ये डायरेक्ट बघा.
झूम कर ना. चला इकडे गेले सनी बघा. ए सन्या, काय पाणी तापवतोय का भीमाशंकर मध्ये? काय रे सन्या, काय करतोय? पाणी तापवतोय सन्या. बघा पाणी तापवतोय काही, कसा बसलाय. सो गाईज, आता आम्ही आता दर्शनाला चालव. आता वाजलेत 2 वाजून काहीतरी 30 मिनिटं झालेत आणि आता आम्ही दर्शनाला चालव आणि रांग बहुत असं मोठी आहे. हे बघा, लय मोठी आहे. सो ब्लॉग कंटिन्यू रे.
आम्ही काय पिकनिकला आलो नाही. हे काय पुसला? हे काय पाहता लागला? क्वालिटी आणि क्वांटिटी खतरनाक.
क्वांटिटी.
नाच करते काय एकाचा टिकलेला नाही ते. हा.
नाद नाद दिसतोय फक्त.
तुझ्यासारख्या नाही तिथे खाली. कुठं टिकला कुठं आपण लावली इथं लावे इथं. हा, नाच कर, नाच करते का? क्वालिटी आणि क्वांटिटी.
नाद तू बोललो ना, तसा पण मी काढू शकतो माझा. सो गाईज, दिसतंय ना? परफेक्ट दिसतंय का? कसं आहे, चमकलाय का गाईस? कसा दिसतोय?
कोण कोण आलाय?
मला व्हिडिओ मध्ये बघू दे. तो गाईज, आता 3:45 झालेत आणि आम्हाला जाम पाठीमागे आहेत आम्ही. हे बघा, रांगच अशी लागली, लय पाठीमागे. मला वाटतंय 7, 8, 9 वाजतील आम्हाला दर्शन कंप्लीट व्हायला. तर हे बघा, स्नॅप टाकताय. अरे माहिती आहे.
स्नॅप नाही राव, घे झाला डेट.
हा मग मग काय इकडे बोल ना, कसे आहेत? हाय कर, हाय कर. ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. हर हर बस.
प्रवाही तू भक्ताला विसरताई.
तुम्हाला.
देवी जय देवी महिषासुरमर्दिनी.
गर्दी दाखवते.
गाडी का चिंता 3 वाजता दिला ना. ब्लॉग बनवा.
मग
याला चालत पाठवलं.
चालत याला अर्थच आहे.
आमच्या भावाला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
नंतर
मी जीवनच्या मागे राहतो.
हा.
जीवनच्या मागे राहतो, नाही तर मा वलून जाईल सगळं.
हा.
जीवन मागे लोटू नको.
ओम नमः शिवाय.
चला.
सो गाईज,
तेव्हा वाहणार इथून.
इथून या होतं ना?
हा उगम नाही.
मग
ज्योतिर्लिंग मधून येणार आहे. ज्योतिर्लिंग खाली वरती
सो गाईज, फायनली आम्हाला आज आता दर्शन झालं आमचं आणि 5 तास लागले आम्हाला दर्शन घ्यायला. खूप पाय दुखतात, उभाच राहून अख्खा उभाच राहिलो बाई. चला, ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा. आता घरी जाऊ. हे बघ, स्नॅप टाकते. काय बोलायचा, जाईल तिथं स्नॅप. पहिला स्नॅप टाकल्याशिवाय त्यांचा काही दिवस उजाडणारच नाही. सो गाईज, जाम पब्लिक आहे बाई, जाम गर्दी झाली, लय मोठी रांग आहे. जीवन आपतो तो काय जीवन पुढे आणि ते पाठीमागे.
गाईज, धुक्का बघा, धुक्का किती आहे. तर गाईज, आणि गर्दी पण जाम झाली आणि लाईन लय लांब लागले. गाईज, आता आम्ही इकडे कुठेतरी फिरताव, कोकण कडा म्हणून आहे पॉइंट, तिकडे चाललो. सो मेरी ये धुका बघा ना गाईज, 9 वाजत आले आणि धुका बघा कसलाय. वन साइड मेरे साथ है जेरी.
रायगडची फील हो रहा है, रायगड फील हो रहा है, रायगड.
रायगड, रायगड. सो गाईज, या पॉइंटवर सगळा खालचा दिसतो, पण बघ खाली धुका दिसतोय.
इकडे आलो आम्ही.
चलो चलो, अभी कुछ नहीं होने वाला इधर हमारा. एक दोन फोटो क्लिक कर, चल जेडा फोटो तर काढू, बघू दे, येतोय क्लिअर. सो गाईज, आम्ही फायनली आता किती झालो. हे बघा, कर्जत दिसतंय का कर्जत? चला सन्या, धुक्का.
आपली व्हिडिओ व्हिडिओ करू.
अरे सेल्फी स्टिक गेली ना बाई, बॅगेमध्ये गेली.
सेल्फी. मग तिची काय गरज आहे?
व्हिडिओ
तो जर उठा तर होईल बघ ना काय तू.
हो, म्हणजे मी धरू, म्हणजे मी व्हिडिओ मध्ये दिसायला नको की.
अरे माझी एकट्याची बोलतोय.
महादेव महादेव.
आता माहिती 400.
सो गाईज, आता आम्ही निम्म्यापैकी 5% उतराचा बाकी आहे आमचा. हे बघा. सो फायनली गाईज, आम्ही माच्या आंब्याची इथं आला फायनली. ही जीवन आप्पा कधी येऊन थांबलाय?
सगळ्यांच्या आधी इथं आलो मी चावायला.
खरंच की काय? हे काय इथं सगळं.
सो गाईज, व्ह्यू बघा कसा बादशाह वन साईड दिसतंय. आणि फायनली आम्ही आता हे डोंगर उतारला आणि आता भरपूर अजून चालायचे. वन साईड मध्ये बाई पाय डायरेक्ट दुखायला लागले खतरनाक. चलो मिलते, कंटिन्यू है. व्ह्यू तिकडे दाखवतो तुम्हाला. भरले पुढे
भरलं पाणी.
<laughs> पाणीच येऊन पडते तिच्यात. सो इथून बघा वन साईड. सो गाईज, दिनेश भाऊची कृपा, देते देते खर्च करताय, मला वाटला नाही करणार. सो गाईज, हे बघा. गाईज, आलोय कुठून याच माहित नाही आणि आता रस्ता चुकला, 3 फेरी रस्ता चुकलो. तरी मी कॅमेरा चालू नव्हता केला, पण आता केलाच. मलाच कंटाळा आला चालून चालून. कुठं चालवलंय अर्चनी काय माहित. अमर भाऊ काय आहे?
तबाले.
<laughs> कुठे चालवलंय कुठे? 3 फेरी इकडून तिकडून जाऊन आलो.
त्याला सांगतो एक मंत्र नाही ऐकत, काय करतो अजून तो ठीक आहे.
<laughs> तेव्हा आता ती आवाज द्यायला लागले, ये इकडे या. अरे काय आहे यार तुमचा.
रस्ता भेटला, या या या.
गाईज खरंच जाम कंटाळा आले. एकतर पाय पण जाम दुखतात नाही, नुसतं इकडे जा तिकडे जा, एक आवाज येतो अरे इकडे रस्ता आहे बाई. विषय हार्ड झालाय. आणि रस्ता आहे बघ, रस्ता तर भेटत पण नाही, कोणते पण गावतातून कुठून पण चाललं. अरे भाई एवढ्या जंगलान. अमरो काय आहे? तो नक्की आलाय अर्चा, आलता कुठून तू? अरे आपण तिघच आहेत, ते गेलं तिकडून कुठं. तेव्हा त्यांनी कॉल केला.
हॅलो, आता 5 गाडीला रस्ता चुकलोय.
आहे का? अरे पण आपण तिघच आलो, ते गेलं तिकडं कुठं.
अरे खाली आलोय आपण, पहिला रस्ता भेटत नव्हता ना, तिथं आलो, खाली आलो.
ए यार गाईज विषय हार्ड आहे भाई यांच्या समोर.
आता आहे तुला सापडला का
चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू, बघू रस्ता भेटते का नाही.
अजून म्हणतो
फायनली गाईस आम्ही तिघं तर पोहोचलो. हे बघा लय मोठ्या जुन्यात. आणि ते तर आहे. काय रे कसा वाटला? काय गर आवाज देत होता इकडे या.
गाईज, हे चुकलेले आता आले बऱ्याच टाइम. काय काय बघायचं आता? काम होत आहे का?
तिथे काय दिसले.
गोशना गोशना त्याच्यावर. चला तर काही ब्लॉग इथेच थांबवतो आहे. तुम्हाला आवडला असेल लाईक कमेंट शेअर नक्कीच करा आणि भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.